नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आणि अ, मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की गार्डियन्स अँड वॉर्ड्स ॲक्ट जो आहे, म्हणजे अ, अज्ञान मुलांच्या पालनपोषणाविषयी, त्यांच्या कस्टडीविषयीचे जे मॅटर्स असतात, तर अ, ते मॅटर्स जे आहेत ते या ॲक्टच्या अनुषंगानं जे आहेत ते सोडवले जातात ते प्रश्न. तर अ, त्या अनुषंगानं आपल्याला माहीत आहे की जो अज्ञान मुलगा असतो त्याचा जो नैसर्गिक पालनकर्ता असतो, तर तो नैसर्गिक पालनकर्ता हा वडील असतो पहिल्यांदा आणि वडिलाच्या नंतर जे आहे ते आई असते. परंतु कस्टडीच्या बाबतीमध्ये जेव्हा वादविवाद होतात आणि एखादी त्रयस्थ व्यक्ती जी आहे, म्हणजे कुटुंबातील इतर नातेवाईक जे आहे, तर ती इतर नातेवाईक त्या मुलाचा ताबा जेव्हा मागते आणि हा मुलगा पहिल्यापासून किंवा मुलगी पहिल्यापासून माझ्याकडे आहे, मी त्याचा व्यवस्थित सांभाळ पालनपोषण करू शकते आणि जे नैसर्गिक पालनकर्ता आहेत तर ते जे व्यवस्थित सांभाळू शकणार नाहीत, अशा स्वरूपाचा कस्टडीचा जो अर्ज आहे तो त्या कुटुंबातील जे इतर सदस्य आहेत ते करतात. उदाहरणार्थ आजोबा असतात, आजी असतात, आईकडचे आजी आजोबा असतात. तर या संदर्भामध्ये कायदा काय म्हणतो आणि आई वडील नैसर्गिक जे आहेत पालन करतात, जसं की मी सांगितलं की वडील आहेत हिंदूंच्या बाबतीमध्ये आणि वडिलांच्या नंतर आई ही अज्ञान मुलांची पालन करता असते, तर ते दोघे सोडून ते त्यांच्यापैकी कुणी हयात असताना त्रयस्थ व्यक्तीला त्या मुलाचा ताबा मिळू शकतो का? तर या अनुषंगानं आज आपण एका माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या केसचा जो आहे तो दाखला देऊन चर्चा करणार आहोत. तर शकुंतला सोनावणे विरुद्ध नरेंद्र खैरे, शकुंतला सोनावणे विरुद्ध नरेंद्र ए खैरे असं केसचं नाव आहे. आणि ही जी केस आहे ही दोन हजार तीन व्हॉल्यूम नंबर तीन All Maharashtra Law Journal M L J Maharashtra Law Journal याच्यामध्ये रिपोर्टेड झालेले आहे. तर त्याच्यामध्ये जे मुद्दे होते तर ते मुद्दे या अनुषंगाने होते की गार्डियन्स अँड वॉर्ड्स ॲक्ट जो आहे एकोणीसशे नव्वदचा, तर त्याचे कलम सात, आठ आणि सतरा या तीन कलमांचा जे आहे ते या केसमध्ये डिस्कशन करण्यात आलेलं आहे. आणि त्याची हेडनोट जी आहे ते आपण पाहूया की even if natural guardian is alive, म्हणजे नैसर्गिक पालनकर्ता जिवंत असताना, and stake his her claim, court can still proceed to appoint some other fit person as a guardian in the interest of welfare of minor. म्हणजे एखादा जर का नैसर्गिक पालनकर्ता आहे परंतु तो त्या अज्ञान मुलाची नैसर्गिक पालनकर्ता म्हणून जबाबदारी उचलत नाही, किंवा त्या अज्ञान मुलांच्या ह्याच्याकडे लक्ष देत नाही, पालनपोषण शिक्षण संगोपनाकडं. आणि अशा वेळी जर का कुटुंबातील एखाद्या त्रयस्थ व्यक्तीने, म्हणजे आजी आजोबा असतील, वडिलाकडचे असतील, आईकडचे असतील किंवा कोणी चुलते असतील त्या मुलाचे, त्यांनी जर का मुलाचा ताबा मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केला तर काय होतं? तर त्याच्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की शब्द जो दिलेला आहे आपण पाहिला असेल की even if natural guardian is alive and stakes his her claim, court can still proceed to appoint some other fit person as a guardian in the interest and welfare of the minor. म्हणजे याच्यामध्ये नैसर्गिक पालनकर्ता हयात आहेत आणि तरीसुद्धा त्रयस्थ व्यक्तीला पालनकर्ता म्हणून नेमता येईल असं म्हटलेलं आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने. आणि त्याचं कारण असं आहे की जेव्हा अशा प्रकारचे कस्टडीचे मॅटर्स दाखल होतात तर त्यावेळी त्या मुलाची काय इच्छा आहे, अर्जदार अर्ज करणार जो आहे त्याची काय इच्छा आहे किंवा जो जाब देणार आहे विरुद्ध पार्टी त्याची काय इच्छा आहे, या सर्व गोष्टींपेक्षा माननीय न्यायालय ही गोष्ट पाहतं की तो जो अज्ञान मुलगा आहे तर त्याचं वेलफेअर जे आहे, म्हणजे त्याचं हित जे आहे ते कशामध्ये आहे, त्याचा इंटरेस्ट म्हणजे कोणाकडे ठेवल्यानंतर त्याचं चांगल्या योग्य प्रकारे पालनपोषण शिक्षण संगोपन होईल हे सर्वात महत्त्वाचं पाहिलं जातं. ह्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की even if a natural guardian is alive and stakes his or her claim, but the court can still proceed to appoint some other fit person as a guardian under the provisions of Guardianship and Wards Act that needs to be done having regard to the welfare of the minor. अज्ञानाच्या हितासाठी या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजेत असं म्हटलेलं आहे. The petitioner is the real maternal grandmother of the minor. म्हणजे आजी होती आईकडची, तर त्यांनी अर्ज केलेला होता and he throughout stayed with the petitioner and her family. जे अर्जदार होते त्यांच्यासोबत जे आहे ते कायमस्वरूपी राहिलेली होती ती आजी जी आहे ती. Even after the death of minor's mother, त्या केसमध्ये जो अज्ञान मुलगा होता तर त्या अज्ञान मुलाची आई जी आहे ती मयत झालेली होती, तर ती मयत होईपर्यंत तिथं राहिलेली होती. आणि पुढं त्या केसची फॅक्ट जी आहे ती अशी होती की even after the death he has throughout stayed with the petitioner and her family. Even after the death of the minor's mother, the petitioner continued to nurture the minor असं म्हटलेलं आहे. आणि there was nothing on record to indicate that the interest of the minor was not properly looked after by the petitioner.
म्हणजे त्यांनी योग्य प्रकारे पालनपोषण केलेलं आहे, काळजी घेतलेली आहे, त्या अज्ञानाच्या हिताच्या बाबतीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी केलेल्या आहेत, तर असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं जे आहे ते the petitioner was competent, म्हणजे जे अर्जदार जे आहे तर ती कॉम्पिटंट म्हणजे सक्षम आहे की त्या अज्ञान मुलाचा जो आहे तो पालनपोषण करण्यासाठी, असं माननीय कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. Competent to maintain petition for the appointment as a garden guardian of the minor and having regard to all attending circumstances, the petition deserves to be allowed. म्हणजे जे आजीनं त्या अज्ञान मुलाचा ताबा माझ्याकडे द्यावा, मी त्याचं आत्तापर्यंत पण पालनपोषण केलं आहे आणि पुढंसुद्धा मी करण्यास तयार आहे, असं म्हणून जो अर्ज केलेला होता तो मंजूर करण्यात आला आणि ताबा जो आहे तो नैसर्गिक पालनकर्ता जिवंत असताना सुद्धा, वडील जिवंत असताना सुद्धा आजीकडे देण्यात आला. ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे महत्त्वाची, ती म्हणजे अज्ञानाचं हित कशामध्ये आहे, कोण अज्ञानाचं चांगलं पालनपोषण करू शकतं. त्यासाठी नैसर्गिक पालनकर्ताच असला पाहिजे आणि नैसर्गिक पालनकर्ता जिवंत असताना इतर कुणाला पालनकर्ता होता येत नाही किंवा मुलाचा ताबा मागता येत नाही असं नाही, असं या न्यायनिर्णयाप्रमाणे दिसून येतं. मित्रांनो, माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन येत दिसत असेल, कलरफुल बटन आहे, तर त्या हाईपला क्लिक करा. हाईप क्लिक केल्यानंतर कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. आणि आपण जर व्हिडिओ हा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.